मेरे सरकार आए हैं, सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा. मेरे
काय पृथ्वीवर अवतरले तर आज काय कळत नाही मला. मन करा रे प्रसन्न. माझं तर मन प्रसन्न झालंय, तुमचं झालंय की नाही? सर्व सिद्धीचे कारण मोक्ष अथवा बंधन, सुख समाधान इच्छा ते सगळं मनावर आहे. म्हणून मन आपलं व्यवस्थित करायला पाहिजे. पुढे आहे बुद्धी. पटकन अभंगातला प्रवेश चालू आहे, एकही शब्द अभंगाच्या बाहेर जाणार नाही, लक्षपूर्वक आहे का? बुद्धी, बुद्धीला देखील काय, आता माझं किर्तन चालू आहे, बरेच जण कुठून आणले धरुणे, पाहिलं नाही कधी, नाचले बोलते फडफड फडफड. <laughs> बुद्धी फार चालते बुद्धी आपली. जिथे आत्मकल्याण आहे, जिथे मनाला सुख आहे, समाधान आहे, आत्मानुभूती आहे, ते आपल्याला नको आहे. पण जिथे आत्मज्ञानाचा उदय आहे तिथे बुद्धीने थांबावं. तेव्हा सागरी गंगा जैसी आत्मा मिळल्या बुद्धी तैसी, अद्वयानंदाची या पैसी खाणी उघडे. जिथे आनंद आहे तिथे बुद्धीने लीन झालं पाहिजे. संसार उत्तरावया सद्बुद्धी गाराया. काय हा संसार तरून जायचा असेल तर सद्बुद्धीची गरज आहे, कुबुद्धीची नाही. म्हणून ही बुद्धी जर चांगली असेल तर हरी जळी स्थळी काष्टी तया, सगळीकडे हरी दिसणार आहे. आणि तो सगळीकडे दिसल्यानंतर आपल्याकडनं पाप होणार नाही. म्हणून बुद्धी आपली व्यवस्थित पाहिजे. बुद्धी आणि मन चित्त अहंकार आणि चित्त. इथे आहे का आपलं सगळ्यांचं चित्त जागेवर? चित्त कसं असतं माहितीये? सर्वांग निर्मळ चित्त जैसे गंगा जळ. म्हणजे सर्व अंग, सर्व अधिक अंग. म्हणजे डवचा साबण पाहिली जाहिरात करीनाची, गेला घरी बसला अंग घासत, झाला निर्मळ. नाही, काय करील साबण, नाही निर्मळ जीवन. मग आपल्याला सर्व अधिक अंग म्हणजे काय? सर्वांग. आपल्या शरीराला काही बाह्य इंद्रिय आणि काही अंत इंद्रिय आहे. ही सगळी इंद्रिय आपल्याला स्वच्छ करावी लागतात. सर्वांग निर्मळ चित्त जैसे गंगाजळ. एकदा आपलं सगळं अंतःकरण नीट झालं, अंत इंद्रिय आणि बाह्य इंद्रिय आपली स्वच्छ झाली की आपलं चित्त गंगाजळाप्रमाणे होतं. आणि जिथे चित्त गंगाजळाप्रमाणे होतं तिथे पांडुरंग येऊन राहतो.
येवनी गोपाळ राहे
राम, येवनी गोपाळ राहे
हो, येवनी गोपाळ राहे येवनी गोपाळ राहे
मने चित्त करा रे निर्मळ, येवनी गोपाळ राहे, येवनी गोपाळ राहे.
मने चित्त करा रे निर्मळ, येवनी गोपाळ राहे येऊनी गोपाळ राहे तेथे राहे.
छोटासा फरक सांगतोय ते, छोटासा. तुका म्हणे चित्त करावे की करारे. अर्थ निर्धारण शास्त्र असं म्हणतं, तुका म्हणे चित्त करावे निर्मळ, <laughs> करावे करारे करावे निर्मळ, एओनी गोपाळ राहे तिथे. आपल्या चित्तामध्ये गोपाळ आहे का? पदिते नाही का रवी महाराज? काय शोधिसी मानवा राऊळी अंतरीन. कुठे राहतो तो? कुठे? इथे मनमंदिरात आहे. मनाच्या मंदिरामध्ये त्या विटेवर तो कायम उभा आहे, पण आपल्याला दिसत नाही. हा दोष आपला आहे. पण आपली बुद्धी, मन, चित्त सगळं स्वच्छ पाहिजे ना. अहंकार, अहंकार तर इतका झालाय, दोन प्रकारचा, एक सामाजिक आहे, एक आध्यात्मिक आहे. सामाजिक अहंकार म्हणजे हॅट माझ्यामुळे सगळं चाललंय, एक कानाखाली देत आहेत कोण? ज्ञानोबा आहे. जिये निपजती प्रकृती धर्मे तिये मूर्ख मतिभ्रम मी करता म्हणे, तैसी शुभाशुभ कर्मे. जिये निपजती प्रकृती धर्मे तिये मूर्ख मतिभ्रम मी करता म्हणे. म्हणजे मेंटल शब्द तेराव्या शतकातला आहे. अहंकारानं आपला समूळ नायनाट होणार आहे, सामाजिक दृष्ट्या तर होणार आहे, पण आध्यात्मिक दृष्ट्या सुद्धा आपल्याला सजग सावध राहावं लागेल, कारण आपल्याला आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्यायचंय. पुढती जन्म पुढती मरण हे तो विषयास्तव घडे जाण, संसाराचे सबळपण. कशाने? विषयाधीन उद्धवा, भागवतामध्ये आहे. पुढती जन्म पुढती मरण हे विषयास्तव घडे जाण. आपल्याला तुम्हाला कीर्तनात वेगळं काही ऐकायलाच मिळणार नाही, शांतपणे ऐका, हे समजून घ्या. हा अहंकार आहे ना आपला, हा अहंकार आपल्या पतनाला कारणीभूत आहे, कारण अहंकार आपल्याकडनं पाप करतो. त्रिपुटी असते, तुम्हाला माहिती आहे त्रिपुटी? माहिती आहे का? वेगळं कीर्तन आहे माझं, त्याच्यावर काहीतरी करेल. सांडिली त्रिपुटी दीप उजळला घटी. तो दीप एकदा उज उजळला की अहंकाराचा नायनाट होतो, बरं का. त्रिविध ताप आहेत. हा, त्रिविध ताप माहिती आहे तुम्हाला? त्रिगुणांचा ओळसा माहिती आहे? त्रिगुणांचा ओळसा माहिती आहे? त्रिगुण कोणते आहेत? कीर्तन झाले की नाही सप्त्यामध्ये? लक्षात येतं का मला काय म्हणायचंय? अनेक गोष्टी आहेत. दृष्टा, दृश्य, दर्शन, नेता, ज्ञेय, ज्ञान, अनेक गोष्टी आहेत, त्याच्यावर बोलायला आपल्याकडे वेळ नाही. हे कशामुळे होतं? आध्यात्मिक अहंकारामुळे. अहंकार काय करतो? मी कोण आहे, माझं स्वत्व काय, who I am, what is the intention of my life, कोण आहे मी?
कुठून आलोय मी? स्वत्वाचा विसर पडून आम्ही बाह्य जगताच्या व्यापाराकडे ज्यावेळी दृष्टी देतो, मन लाचावतं आणि कर्म करतो, तिथे पाप घडतं आणि मग अधिभौतिक, अधिदैविक, अधि आध्यात्मिक दुःखाला बळी पडतो. म्हणून या गोष्टी आमच्या जीवनामध्ये नको आहेत. म्हणून तर ज्ञानोबाराय म्हणतात, बुद्धी आणि मन चित्त अहंकार हण हे चतुर्विध चिन्ह अंतकरणाचे. म्हणून आता आम्हाला याच्यातनं बाहेर जायचंय, याच्यातनं बाहेर जायचंय समजलंय, पण हे समजल्यानंतरही आमच्या जीवनामध्ये पाप घडणार आहे, ते घडू नये म्हणून जगद्गुरु तुकोबाराय पहिल्या चरणात मागणी करताय.